खोटं बोलणार. खरं बोलून तुझा खोटेपणा कसा करता येईल हेच मला म्हणायचं आणि त्याला कारण आहे, मी बोलतोय त्याला प्रमाण आहे.
हम्म.
हे भक्ती नवविधा स्वरूपात तू नटली आहेस याची मला पूर्ण कल्पना आहे.
हो.
आणि जोपर्यंत या भूमंडळावरील तुझं स्वरूप कमी होत नाही तोपर्यंत या कलीचा संचार या भूमंडळावर होणार नाही. आणि म्हणूनच नऊ स्वरूपानं नटलेली ही नवविधा भक्ती, या प्रत्येक भक्तीचं स्वरूप मी माझ्या पहिल्या चरणापासून कमी करायला सुरुवात करणार आहे. आणि ते कोणत्या रीतीने असेल तर भक्ती ऐक, पहिली भक्ती म्हणजे स्मरण भक्ती.
सांग.
ही स्मरण भक्ती या विश्वात प्रत्येक मानव करून उद्धरून जातोय. ही स्मरण भक्ती मी आसान कमी करेन. देवाचं स्मरण कोणी करणार नाही, आळस येऊन सगळेजण झोपणार आहे. पहिली स्मरण भक्ती, दुसरी कीर्तन भक्ती.
हम्म.
कीर्तन जे जे करतील ते धनाच्या लोभानं करतील. म्हणजे तुझी कीर्तन भक्ती मी धनाच्या लोभानं संपणार आहे. तिसरी भक्ती पाद सेवन. ही स्मरण भक्ती, तिसरी ही स्मरण भक्ती ज्या वेळी मी कमी करेन स्त्री पुरुष भेदभाव, त्याच्यानंतरची वंदन भक्ती, दास्य भक्ती आणि या प्रत्येक भक्ती स्त्री पुरुष तादात्म्य, विषय लोलुपता, नवे नवे तर अहंकार, तमोगुण आणि देवाबद्दल असणारी अनास्था, या प्रत्येक गोष्टी तुझ्या नवविधा भक्तीत मी समाविष्ट करीन आणि तुझं तेज मी कमी करणार.
कलिदेवा, मान्य आहे मला, तुझ्या युगाला प्रारंभ झाला याचा अर्थ कुठेही जाऊन तू स्वैराचार करशील असं नाही. ही शाश्वत भक्ती आहे. तुझ्या अगोदर कितीतरी कालावधी मी आहे, माझ्या नंतर तू आहे. आणि म्हणून नको तो अट्टाहास काही कामाचा नाही. तू असाच वागणार, असाच जगणार हे मला माहिती आहे. कारण कारण तू या विश्वाचा, तू मला एक सांग, तू नायक आहेस की तू खलनायक आहेस?
मी निश्चितच खलनायक आहे, विश्वाचा युग पुरुष आहे.
आणि म्हणूनच तू जर खलनायक आहेस म्हणून हे तुझ्या पद्धतीनं तू खोटं बोलून खरं बोलणार आहेस, कधीतरी खरं बोलून खोटं बनणार आहेस, कारण तुझी निर्मिती तशी झाली आणि हे तुला माहिती आहे. कारण ब्रह्मदेवाच्या पृष्ठभागातून निर्माण होणारा तो अधर्म,
निश्चितच
अधर्माचा विवाह मिथ्याबरोबर झाला, दोघांचाही संयोग निर्माण झाला आणि त्यातून निर्माण झाला महाभयंकर असा दंभ. दंभ आणि माया यांचा विवाह झाला आणि दंभ आणि माया यांच्या मिलनातून निर्माण झाली ती एकच लोभ. लोभ आणि निकृती यांचा विवाह झाला आणि त्यांच्या मिलनातून क्रोध आणि हिंसा निर्माण झाली आणि क्रोध आणि हिंसा यांच्या मिलनातून कलिदेवा, हे युग पुरुषा, हे कलियुगात तुझी निर्मिती झाली.
निश्चितच.
आणि ते केव्हा झाली, कधी झाली, कोणत्या काळात झाली हे सुद्धा चांगलं माहिती आहे तुला. आणि म्हणूनच सांगते, तुझ्या कर्तबगारीनं जोपर्यंत तू तुझं हे कर्तव्य करत असशील, मी भक्ती आहे, नवविधा पद्धतीनं मी नटलेली आहे.
काय ते? हा हा हा
नवविधा पद्धती कोणत्या हे तुला माहिती आहे.
निश्चितच.
तेव्हा अन्य कुणाकडेही तू जा, पण इथं माझ्याकडे तुझं काहीही चालणार नाही.
ऐक भक्ती.
अरे मुखानं बोलशील तू, पण करण्याची कुवत आणि हिंमत तुझ्यात नाही.
हा मग एवढा जर तू म्हणत असशील तर ऐक, ही नवविधा रीतीनं नटलेली भक्ती याच्या पुढं माझ्या माझ्या कृतीनं चालणार आहे.
हा,
आणि ती कशी ऐक, अगं याच्या पुढे या कलियुगात भक्ती नवच राहतील, पण या नऊ भक्ती दैवी भक्ती, मानुषी भक्ती, पिशाची भक्ती, आसुरी भक्ती, कलहीन भक्ती, भैरवी भक्ती, राजसी भक्ती, तामसी भक्ती, सद्गुणी भक्ती, विकारी भक्ती, अशा नऊ कृतीनं या विश्वात मी हैदोस माजवणार आहे. आणि त्याच्याबरोबर आसुरी शक्तीनं प्रत्येक माणूस आपलं अंग टोचून घेऊन सुद्धा तुझा विकार करतील ही काळजी मीच घेणार आहे.
हे आत्ता तरी तू करू शकत नाही. युगपुरुषा, हे करण्यासाठी आत्ता यावेळी तू प्रवृत्त होऊ शकत नाही. मी काय बोलते हे तुझ्या ध्यानी आलेलं आहे. आत्ता तू हे सुरुवात करू शकत नाहीस, याला अजून मर्यादा असेल.
निश्चितच
हे तू आत्ता बोलू शकत नाहीस.
मी हे
हे जे तू करणार आहेस त्याला कालावधी आहे अजून.
तुझा आवाज वाढला की माझा प्रभाव वाढणार, लक्षात ठेव. तू भक्ती आहेस आणि म्हणून म्हणतोय भक्तीने आपल्या मर्यादित राहावं.
हा, मी किती मर्यादशील राहावं हे मी ठरविणार आहे.
हे बघ,
आणि म्हणून कलिदेवा तू सुद्धा मर्यादेतच बोलायला हवं. जेव्हा तू सुरुवात करणार आहे ते मला आता सांगू नकोस.
ऐक, का कशी सुरुवात करणार आहे तुला सांगितलं.
हा,
याच्यासाठी 9 पाप माझ्या बरोबर असतील आणि ती 9 पाप सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, कायिक, वाचिक, मानसिक, नवे नवे तर अष्टधा प्रकृतीपैकी तीन गुण स्वप्न, सुश्रुती आणि जागृती या तिन्ही अवस्था समोर आल्या की 9 प्रकारे या विश्वावर पापाची प्रेरणा करी आणि पापाची प्रेरणा करून माझ्या रीतीने हे मानव लोक भक्ती करतील.
करतील. आणि म्हणून मी पुन्हा तुला सांगते, तुझं युग सांप्रत सुरू झालेलं आहे, पण असं जरी असलं तरी सुद्धा ह्या कृती तू आत्ता करू शकत नाही. मी भक्ती आहे, शाश्वत भक्ती आहे, आणि कलियुगात तुला ही भक्ती सांगते, जी तू सुरुवात करणार आहे ती तू आत्ता करू शकत नाही.
मग ऐक, आता जर सुरुवात करू शकत नाही, माझा बलप्रभाव, माझ्या बलप्रभावानं यावेळी तुला नामोहरण करून या विश्वावर माझा प्रभाव करणार.
हा हा, मग तू जर हाती शस्त्र घेऊन संघर्ष करत असेल तर पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक गोष्टीला काळ आहे, वेळ आहे, मर्यादा आहे. मर्यादा अगोदरच एखादी गोष्ट बोलून व्हावा हे तुझ्यासारख्या कलियुगाला इष्ट वाटत नाही, म्हणूनच हाती शस्त्र घेऊन संघर्षाला उतरणार.
फार
हा हा हा, हात जोडून सांगतो, जग प्रेमान हे जिंका. हात जोडून सांगतो, जग प्रेमान हे जिंका. पाप करी पुण्याईला आज मानाचा मुजरा. पाप करी पुण्याईला आज मानाचा मुजरा. माझ्या भावा बहिणीला बोलता मला मनाचा, माझ्या भावा बहिणीला बोलता मला मनाचा. वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा, वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा. हा लांब लांबा हा जन्म जाऊ नये मातीवर, प्रेमाध्यानी वैर लाडू जाता जीवनाचे हेवर. प्रेम घ्यावं प्रेम घ्यावं मंत्र आहे जीवनाचा. प्रेम घ्यावं प्रेम घ्यावं मंत्र आहे जीवनाचा. वैर धरू नये कुणाचा, धरू नये कुणाचा, वैर धरू नये कुणाचा.
नंदस्को भाई नंदस्को.